इकडे ना आमचं आत्ता नेहरू उद्यान फिरून झालेलं आहे आणि इकडे मुलांचे आले सहल. ही ना सहल लहान मुलांची सहल आले कराडवरून, तर त्यांच्याशी थोडंसं मज्जा मस्ती केली. बघा इकडे दोन बस आलेत, एवढ्या एवढ्या लहान मुलांना घेऊन आलेत. किती जबाबदारीचं काम असतं ना. किती वर्षाची असतील ती? पहिलीची पण नाही येत ना?
पहिलीच पोरं आहेत.
पहिलीची आहेत का? पहिलीच्या मुलांची सहल आली इथे. आणि हे आम्ही आलो होतो ना ते आहे नेहरू उद्यान. तर आपलं तबक उद्यान झालेलं आहे, नेहरू उद्यान झालेलं आहे आणि थर्ड आपण जाणार आहे ते म्हणजे तुम्हाला दाखवते मी चार दरवाजे आणि तिथली बाग. तर इकडे जाऊया कारण की आपल्याला थोडं थोडंसं काहीतरी खायचं पण आहे, नाही लागले भूक. तर हे बघा इकडे इकडे टीचर्स पण आहेत आणि इकडे मुलंही, इकडे दोन बसमधून ही छोटी मुलं आलेली आहेत. भारी असतं ना शाळेची लाईफ असते ना, खरंच मस्त वाटते ट्रिपला वगैरे यायला. मी असं म्हणते आणि मी माझ्याच लेकीला ट्रिपला पाठवून देत नाही. काय होतं, भक्ती ना थोडीशी चंचल असल्यासारखी आहे, त्याच्यामुळे ना मला खरंच भीती वाटते तिला कुठंतरी माझ्यापासून लांब पाठवायला. त्याच्यामुळे थोडंसं मी नाही नाहीच म्हणते प्रत्येक गोष्टला, म्हणून चिडते माझ्यावरती ती. तर गौरांग तिकडे गाडी घेतोय. नेहरू उद्यान आपण पाहिलेलं आहे आणि आता दुसरीकडे जाऊया. मी ना आज कशामध्ये बसले माहिती आहे का? कशामध्ये? असं झुकझुक गाडी, आगीनं गाडी, शाळेत शिकलाय ना, तर मी आज त्याच्यामध्ये बसले. गेल्या वेळेला पण आले होते तेव्हा मी मिस्टर किती वेळा म्हणत होते बस बस, बसले नाही आणि आता मात्र बसले. रुमाल एक ना पूर्ण खराब झाला, एक घाम पुसून पुसून, एवढं गरम होते. तर गौरांग आता गौरांग ड्रायव्हिंग करतोय आणि मला ह्या दोघांनी बसवले मागे. गौरांग चालवतोय गाडी, हे बघा. आणि मिस्टर बाजूला त्याच्या बाजूला बसलेत आणि बर्फी खायला आलेत. आणि मला बस म्हणतायत की तू मागे बस, कारण की मी घाबरते गौरांग गाडी चालवायला लागला की, त्याच्यामुळे मला म्हणतायत मागे बस. तर चला मागे तर मागे बसून एकत्र जायचं तर आहे. तर चला दुसऱ्या बागेत घेऊन जाते तुम्हाला आणि तीन दरवाजे दाखवते.